हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. Jayjayraghuveersamarth. समर्थांच्या या सज्जनगडावरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो श्री. मित्रांनो, खूपच इमोशनल आणि खूपच सुंदर अशी सकाळ आहे. सकाळचे 6 वाजलेत आत्ता आणि आपण आहोत सज्जनगडावरती. मी तुम्हाला रिवाइंडमध्ये स्टोरी सांगतो की आम्ही काल संध्याकाळी म्हणजे काल दुपारी आम्ही इथे पोहोचलो, प्रसाद घेतला आणि आम्ही इथे रूम बुक केली आणि आम्ही इथं काल आम्ही संध्याकाळी इथं स्टे केला. कालचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा म्हणा किंवा कसा इमोशनल होता की मला अशा ठिकाणी राहता आलं, अशा ठिकाणी मला या सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या. त्यामुळे मी काल काय जास्त शूट केलं नाही, पण काल सकाळी जो गड चढताना, दुपारी गड चढताना जे काही शूट केलं होतं ना, त्या क्लिप्स मी तुम्हाला आता दाखवतो आणि मग आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. सो चलो. आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी होतात त्याच होणार आहेत. संपूर्ण माहिती, समर्थांबद्दल संपूर्ण माहिती, या ठिकाणाची माहिती, इथला इतिहास आणि सुंदर असा सनराईज देखील आपण पाहणार आहोत. सो स्टे ट्यून आणि कालच्या पहिल्या क्लिप्स पाहून घ्या, मग आपण हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूयात.
हा संपूर्ण पार्किंगचा एरिया आहे मित्रांनो. त्याच्यानंतर गडाला चढायला सुरुवात केली ना, तर तेव्हा आपल्याला बाजूबाजूला हे काही मारुतीचे छोटे छोटे आपल्याला अशी मंदिरं पाहायला मिळतात, ती पण खूप सुंदर आहे. तर सज्जनगड आहे ना, हा Satara जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला समजला जातो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अश्वलायन ऋषींचे वास्तव्य असलेले हे स्थान म्हणून ह्याला अश्वालयगड असे म्हटले जात होते. अस्वलांची येथे पूर्वी खूप वस्ती होती म्हणूनही त्याला असे नाव होते. Satara जिल्ह्यातील परळी गावाच्या जवळ आपल्याला हा सज्जनगड पाहायला मिळतो. प्रतापगडच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग शंभू महादेव या नावाने पूर्वेकडे जाते. या रांगेला पुढे जाऊन 3 फाटे फुटतात. त्यापैकी एक रांगेवरती समर्थ रामदासांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हाच सज्जनगड, म्हणजेच याला परळीचा किल्लासुद्धा म्हणतात, कारण की या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं एक परळीचं गाव आहे ते. आणि आपल्याला इथे 2 भले मोठे असे प्रवेशद्वारं दिसतात. त्यापैकी हे पहिलं प्रवेशद्वार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आणि दुसरं लागतं ते श्री समर्थ महाद्वार.
So yes, back and live on this video continue करूयात आपण आता इथून. सो मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसं आपण सज्जनगड येथे पोहोचलेलो आहोत आणि म्हणजे कालच आम्ही इथं आलो होतो, स्टे केला आणि आता मी तुम्हाला संपूर्ण याची माहिती आणि इथले सगळे आपल्याला जेवढं पॉसिबल आहे तेवढ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो इकडे भरपूर सारी दुकाने आहेत, लहान मुलांची देखील आहेत, जी की लहान मुलांना डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी पुरेशी असतात. श्री समर्थ मंडळ सेवा, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांचे हे मुख्य कार्यालय, म्हणजे प्रवेश करताच डाव्या बाजूला आपल्याला यांचे मुख्य कार्यालय पाहायला मिळते. सुंदर असे मनाचे श्लोक आपल्या कानावरती पडत आहेत आणि हेच ते श्री समर्थ सेवा मंडळ यांचे भक्त निवास. आम्ही इथेच राहिलो आहे, सेकंड फ्लोअरला आमची रूम आहे. त्यानंतर तुम्ही एंट्री केल्या केल्या राईट साईडला हे भक्त निवास पाहायला मिळते. इथे एक पाण्याचा कुंड आहे आणि आपण आता पुढे कंटिन्यू करूयात. हे एक सुंदर असं मारुतीचं देखील मंदिर आहे इथं, आपण ते पण पाहूयात आता.
श्री समर्थ Ramdasswami परमपूज्य श्री श्रीधर स्वामी यांचे पादुका मंदिर. अर्थात मित्रांनो, आतमध्ये शूटला परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवत नाही आहे. किती सुंदर अशी ही गोमाता आहे पहा. श्रीधर कुटीची गोशाळा, खूपच छान.
श्रीराम जय राम जय जय राम.
वहे गुण गात हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता.
अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिले सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता.
सरे नाम सांडू नको, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, तुझी तुळणा तुळी काही नसाहे.
बहु रामया राम नामी
देते.
विठोरी बाहिया देवरा, तयांतरे ध्यातरे त्यासी मेळा. निवारा स्वये तापसी चंद्रमौळी, शिवा तोडवी राम अंतकाळी.
राम विश्राम योगेश्वरांचा जपुने मिला.
मागचे 2-2.5 मिनटं म्हणूनच मित्रांनो मी एकही शब्द बोललो नाही, फक्त आणि फक्त हे ऐकूनच. ही यापेक्षा आणखी सुंदर अशी सकाळ एखाद्या माणसाच्या आयुष्यात कुठली असू शकते. म्हणजे सुंदर असे हे मनाचे श्लोक आपल्या कानावरती पडतायत आणि खूपच मनाला भावणारा असा हा सूर्योदय, अशी ही सकाळ, मन प्रसन्न करून टाकणारी अशी ही सकाळ. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं. चला मित्रांनो, आता आपण काहीतरी आहे ना इतिहासाची पानं चाळूयात. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने या गडाला खूपच सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालं आहे. गड चढण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत, अर्ध्या वाटेवर कल्याण स्वामींचे आपल्याला मंदिर पाहायला मिळते. पुढे गेल्यावर एका बाजूस मारुतीचे व दुसऱ्या बाजूस गौतमीचे मंदिर पाहायला मिळते. तर हे अंगलाई देवीचे मंदिर आपल्याला देखील इकडे पाहायला मिळते एका बुरुजाच्या जवळ. आपण आता त्याच दिशेने चाललेलो आहोत. अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात श्री समर्थ रामदासांना एक रामाची मूर्ती व अंगलाई देवीची मूर्ती सापडली होती. अंगलाई मंदिर हे समर्थांनी बांधले. शके 1603 माघ नवमी म्हणजे सन 1682 साली रामदासांनी ही इथे समाधी घेतली, म्हणून या तिथीला दासनवमी असे म्हणतात. समाधीवर राममूर्ती बसवून शिष्यांनी देऊळ बांधले. राम मंदिरांच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे, ती पण आता आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. सध्या आपण अंगलाई देवीचे दर्शन घेऊयात. खूपच सुंदर आणि काळ्या पाषाणातील आपल्याला ही अंगलाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. आणि इथेच श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर अशी प्रतिमा देखील आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर देखील अलीकडच्याच काळात बांधलेलं आहे असं एकंदरीत दिसतंय.
पुजाऱ्याची मनोभावे अशी पूजा सुरू होती. ही समर्थ रामदास स्वामींची बसण्याची जागा आहे, त्यामुळे इथं कोणीही बसू नये असं तिथं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. तरी आहे ना मित्रांनो, आपण अशा ठिकाणी गेल्यानंतर आहे ना तिथल्या नियमांचं पालन करणं हे आपलं आपण आद्य कर्तव्य समजलं पाहिजे, कारण की या ठिकाणांचं पावित्र्य राखणं ही देखील आपली जबाबदारी आहे. म्हणजे या ठिकाणी जाऊन त्या संपूर्ण ठिकाणांची माहिती, त्याचा इतिहास जाणून घेणं हे तर आपलं कर्तव्यच आहे आणि तिथली स्वच्छता राखणं, तिथले नियम पाळणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. तर ते देखील आपण सर्वांनी ह्या गोष्टी पाळाव्यात, इतकंच मी अपेक्षा ठेवतो सगळ्यांकडून. म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ना तुम्ही पाहिलं असेल तर मी तुम्हाला ह्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. इथं देखील आपल्याला आहे ना भरपूर सारे असे हे सुंदर गोष्टी पाहायला मिळतात. सो खूपच सुंदर अशी ही सकाळ. इकडे एक बुरुज आहे आणि त्या बुरुजावरून आता आपल्याला आपण सुंदर असा सूर्योदय पाहणार आहोत आणि हा डौलाने फडकणारा आपला भगवा आणि हे त्या अंगलाई देवीच्या समोरच्या बुरुजावरून दिसणारं हे सुंदर असं दृश्य. गडावरती प्रवेश करताना आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतो, त्याचा एक खूप सुंदर अर्थ आहे, तो मी इथं तुम्हाला सांगतो आता. ऐश्वर्य तुझ्या दारातून तोंड दाखवत आहे, हिंमत त्याच्या कामामुळे सर्व फुलांना प्रफुल्लित करत आहे. तू विवंचना दूर होण्याचे स्थान आहेस, परंतु पुन्हा विवंचना मुक्त आहेस. तुझ्यापासून सर्व विवंचना दूर होतात. हा असा खूपच एक अर्थपूर्ण असा शिलालेख आपल्याला तिथं पाहायला मिळतो. किती प्रसन्न अशी ही सकाळ आहे. म्हणजे जेवढ्या वेळा मी ह्या क्लिप्स दाखवते ना तेवढ्या वेळा माझं मन भरून येते, म्हणून तुम्हाला तेच तेच रिपीट तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. पण काय करणार, ही सकाळच इतकी सुंदर होती ना की खूपच भारी. म्हणजे पुढे एक आहे ना आता एक सूर्योदयाचा एक सुंदर असा आम्ही एक लॅप पण घेतला आहे, तो पण आता तुम्हाला पाहायला मिळेल. हाच तो किती छान आणि प्रसन्न वाटतंय. येस मित्रांनो, थोडंसं आपण आता आपल्या इतिहासाच्या गोष्टीकडे पुढे जाऊयात. म्हणजे ज्या पायऱ्यांनी आपण गडावरती प्रवेश करतो ना त्या पायऱ्या संपायच्या आधी एक झाड लागते. त्या झाडापासून एक वाट उजवीकडे जाते. या वाटेने 5 मिनटं पुढे गेल्यावर आपल्याला एक रामघळ पाहायला मिळते. ही रामघळ समर्थांची एकांतात बसण्याची जागा होती. म्हणजे अर्थात आता आपण तिकडे जाणार नाही आहोत, कारण की त्याच्या काही एक दोन गोष्टी अशा ऐकायला मिळाल्या होत्या, त्यामुळे आता तिकडे जाणं योग्य नाही. योग्य नाही म्हणण्यापेक्षा की सेफ नाही असं आपण म्हणू शकतो. पण ठीक आहे, चलो बाकी आपण आपल्या गडाची सैर पुढे सुरूच ठेवणार आहोत. खूपच निसर्गरम्य असं आपल्याला वातावरण पाहायला मिळतं इकडे.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त या ठिकाणी येऊन अशी सकाळ अनुभवता आली पाहिजे, अशी आपल्या दिवसाची सुरुवात झाली पाहिजे. A perfect good morning. गडावरील प्रमुख आकर्षण म्हणजे अर्थातच समर्थांचा मठ व श्रीरामाचे मंदिर. समर्थ रामदासाच्या निर्वाणानंतर संभाजी राजांच्या सांगण्यावरून भुयारातील स्मारक व त्यावर हे श्रीरामाचं मंदिर उभारण्यात आलं, जे आपण सुरुवातीलाच पाहिलं. म्हणजे खूपच आपल्याला आहे ना इथं सुंदर अशी आपल्याला एक निसर्गाचा एक अद्भुत ठेवा आपण म्हणू शकतो, अशा गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. म्हणजे खूप चांगली सुंदर अशी इकडे बाग, म्हणजे झाडांची बाग अशी मेंटेन केलेली आहे. निसर्गाला कुठेही धक्का न लावता इथे खूपच चांगल्या आणि सुंदर प्रकारे अशी डेव्हलपमेंट करण्यात आलेली आहे. इकडेच पुढे आपल्याला सुंदर हे असं मारुतीचं मंदिर देखील पाहायला मिळतं. इकडून या बाजूने आहे ना मित्रांनो, सनसेट खूप सुंदर दिसतो. म्हणजे तुम्ही संध्याकाळच्या वेळेत आहे ना इथं तुम्ही येऊन सुंदर असा सनसेट देखील पाहू शकता. खूपच सुंदर अशी महादेवाची पिंडी आणि त्याच्याच बाजूला असलेलं हे मारुतीचं मंदिर, यालाच धाब्याचा मारुती असं देखील म्हणतात. याची स्थापना देखील श्री समर्थांनीच केलेली आहे. म्हणजे मंदिर अलीकडच्या काळात बांधलेलं आहे, पण त्याला हे जे आता तुम्ही खिडक्या वगैरे पाहताय ना, हे असं पाहून वाटतं की जरा ऐतिहासिक असा याला टच देण्याचा, लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री समर्थ स्थापित धाब्याचा मारुती. जय मारुती राया. ह्या बाजूने मी तुम्हाला म्हणलं तो सनसेट खूप सुंदर दिसतो संध्याकाळचा, तो तुम्ही इकडे नक्की पाहू शकता. सो मित्रांनो, आता इकडं पोचायचं कसं, तर तुम्हाला आहे ना साताऱ्यावरून हे साधारणपणे 12 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे मी मगाशी सुरुवातीला सांगितलं तसं परळी गावाच्या पायथ्याशी गाव जे आहे ना ते परळी गाव आहे आणि तिथूनच तुम्हाला सज्जनगडावरती येता येतं. मग तुम्हाला आहे ना साताऱ्याहून तुम्हाला ST बसेससुद्धा मिळतात, म्हणजे तुम्ही ट्रान्सपोर्टेशननी येणार असेल तर, आणि तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही स्वतःच्या गाडीने देखील तुम्ही इथं इझिली पोहोचू शकता. आणि पायथ्याला भरपूर सारं पार्किंग आहे, पेड पार्किंग पण आहे, फ्री पार्किंग पण आहे. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करून तिथून वरती येऊ शकता. हे आपल्याला उमरोडी धरणाचं बॅकवॉटरसुद्धा इकडं पाहायला मिळतं.
सो बाकी संपूर्ण जी काही ॲडिशनल काही माहिती असेल ना, जी आपल्याला या व्हिडिओमध्ये कव्हर करता आली नाही, ती मी प्रत्येक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो. या व्हिडिओची देखील काही ॲडिशनल माहिती माझ्याकडे असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ह्याचं मला पॉसिबल झालं तर ह्याचं मी गुगल मॅपचं लोकेशन देखील मी खाली टाकतो. So that's it for the video. धन्यवाद. वेट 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 वेट, अजून एक आठवण म्हणजे अजूनही व्हिडिओ तुम्ही लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की असे माहितीपूर्ण आणि सुंदर तुम्हाला भरपूर व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. Tata, bye bye, take care.